कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता मला भाऊ नाही, मग ह्या कारखाना सांभाळणार कोण? नाही, मी आणि माझी छोटी बहीण आखणी करतो. माझ्या मागचे चार नंबर ती शेडिंग करते पप्पांना मदत करण्यासाठी. दोन महिने येते, दोन महिन्यात काय आमचं काम आटपतं तसं.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये केला जातो. गणेशोत्सव अवघ्या एका महिन्यावरती आलेला असून गणपती मूर्ती कारखान्यांमध्ये लगबग सुरू झालेली आहे. गुहागर तालुक्यातील पालपेन येथील Sanjay dabholkar यांच्या संपदा कलाकेंद्र कारखान्यामध्ये देखील मूर्ती साकारण्याचं काम सुरू आहे. गणपतीच्या मूर्तींना रंगकाम करण्यात कारागीर व्यस्त असून मूर्तिकारांचं लक्ष बाप्पाच्या डोळ्यावरती खिळलेलं आहे. सुबक आखणी, हिरे मोती वापरून मूर्तीला सजवण्यात मूर्तिकार गढून गेलेत. Sanjay dabholkar गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून गणेशाच्या मूर्ती साकारण्याचं काम करतायत. दाभोळवरून गुहागरमध्ये येऊन त्यांनी हा कारखाना उभारलाय.
माझं नाव संजय विश्राम dabholkar. मी राहणारा मूल दाभोळ गावचा, परंतु इथे गणपतीच्या व्यवसायामुळे मी इकडं आलो. आज कमीत कमी वैयक्तिक मी पस्तीस वर्ष कारखाना करतो आहे. ह्याच्या अगोदर माझे वडील वगैरे करायचे. तर पहिल्या कारखान्यामध्ये माझ्या एक पन्नास ते साठ मूर्ती होत्या. आता किमान साडेसातशे मूर्ती माझ्याकडे आता तयार आहे. आत्ता ह्या वर्षी कमी साठ ते सत्तर मूर्ती वाढलेली आहेत. मला माझा इथून ढोपावे, दाभोळ, चिपळूण असे वाकी वगैरे guhagar तालुक्याच्या बाहेर बऱ्याच मूर्ती अशा जातात माझ्या. माझ्या कारखान्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी माझ्या इथं मूर्ती आहे ती प्लास्टरची नाही आहे. आमच्या कोकणामध्ये जो चिरा बनतो, ज्याला भा फाडी म्हणतात, त्याचा जो बारीक बुका येतो त्याच्यापासून बनवलेली मूर्ती आहे. ही पाण्यामध्ये विरघळण्यासाठी एकदम सोयीस्कर होते. प्लास्टरसारखे एक महिना पंधरा दिवस राहत नाही, एक दोन ते तीन दिवसात ही मूर्ती विरघळून जाते. हे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर मग ते आम्हाला परवडत नव्हतं. त्यानंतर प्लास्टरवर आम्ही गेलो. प्लास्टरवर जात असताना कोकणामध्ये हे विटंबना बरीच अशी होत चालली. त्याच्यामुळे तो हा मी शोध लावला की त्यातून प्लास्टर त्यामध्ये पंचवीस टक्के आहे, नाही असं म्हणता येणार, तर फिट्ट धरण्यासाठी म्हणून आम्ही तो पंचवीस टक्के प्लास्टर या मातीमध्ये घेतो, पण ती मूर्ती विरघळते, यांची विटंबनाही होत नाही. अशी ही मूर्ती माझ्याजवळ आहे, ती त्या पद्धतीत मूर्ती आहे. आत्ता माझ्या कारखान्यामध्ये साडेसहाशे मूर्ती तयार आहे. अजून शंभर मूर्ती मला बनवावी लागेल. ते चालूच आहे काम. ह्या पंधरा दिवसापर्यंत काम आटपलं पाहिजे या थेरीमध्ये आम्ही आहोत. आपल्या इथं कोकणामध्ये गौरीचं असं मुखवटे असतात, ते तुम्हाला दाखवतो मी. पण ते मुखवटे आपल्या इथे दरवर्षी विसर्जन होत नाही, ते फक्त कलर केले जातात. हे आता कलर करायसाठी ते मुखवटे येत चालले. कमीत कमी दोन अडीचशे मुखवटा हा असतो. माझ्या इथं पाचशे रुपयापासून पाचशे, हजार, दीड हजार नंतर दोन हजार, अडीच हजार, तीन हजार ते शेवट पंधरा ते अठरा हजारापर्यंत माझ्याकडे मूर्ती आहे.
कोकणातल्या गणेश मूर्ती कार्यशाळांमध्ये महिला दिसणं हे चित्र जरा दुर्मिळच, कारण सर्वच ठिकाणी पुरुष वर्ग मूर्ती घडवताना पाहायला मिळतो. कोकणातल्या बहुतांश भागांमध्ये पुरुष वर्गाकडून गणेश मूर्ती घडवली जाते, परंतु guhagar तालुक्यातील पालपेणे गावामध्ये गेल्या वीस वर्षापासून रीना गोरिवले गणेशाची मूर्ती साकारतायत.
लग्नाच्या अगोदरचं नाव रीना Sanjay dabholkar आणि लग्नानंतर रीना अमेय गोरिवले. मी लग्न झाल्याच्या नंतर म्हणजे आता मला भाऊ नाही, मग ह्या कारखाना सांभाळणार कोण? मग त्यासाठी मी लग्नाच्या नंतर म्हणजे नवऱ्याची परमिशन घेतली तशी मी, तो पण बोलला जा म्हणून. मग मी दोन महिने येते ते कामासाठी, पप्पांना मदत करण्यासाठी. दोन महिने येते, दोन महिन्यात काय आमचं काम आटपतं तसं. दोन महिन्यात दो कामगार वगैरे असतात त्यामुळे होतं काम आमचं दोन महिन्यात पूर्ण. काम तसं वर्षभर चालू असतं, पण मी जास्त हे आखणीचंच काम करते, त्यामुळे होतं दोन महिन्यात. हां, पप्पांना बघून म्हणजे सगळीजणं करायचे, पप्पा पण करायचे आखणी, मग त्यांना बघून बघूनच म्हणजे सुरुवातीला मी अशी वहीवरती वगैरे करायची, अशी आवड होती. मग कामगारांना वगैरे बघून असं मग पप्पांनी शिकवली मला, बघितलं त्याने की मला आवड आहे म्हणून, मग त्यांनी शिकवली. मग त्यात गेले चार पाच वर्ष तरी गेले, छोटेच गणपती करत होते. मग नंतर आता मोठे गणपती करते, चार फूट साडेचार फूट करते. आठवीत असताना म्हणजे मी दोन फूट गणपती करायला लागले आणि त्याच्या आधी मी छोटे हे म्हणजे आहेत ना सव्वा फूट वगैरे ते करत होती त्याच्या आधी. हां, आठवतंय त्यावेळेस आमच्याकडे शाडूची गणपती करायचे ना, मग ते गणपती कशी खराब झाली की ती परत माती यूज करण्यासाठी पाण्यात भिजवायचे. मग मी त्याचा चेहरा घेतला होता फक्त आणि त्या चेहऱ्यावरती आखणी रेखाटली होती. मग ते पप्पांनी बघितलं, मग पप्पांनी मला शिकवायला सुरुवात केली. म्हणजे आता आमचं सातशे साडेसातशेच्या वरची वरती नग आहे. आम्ही तिघंजण आहोत, माझी छोटी बहीण पण करते ना ह्यामध्ये, मग त्यात डिवाईड करून किती होतात आता नाही सांगता येत तसं. नाही, मी आणि माझी छोटी बहीण आखणी करतो. माझ्या मागचे चार नंबर ती शेडिंग करते, माझ्या मागची आहे ती, दोघीजणीच, मी आणि लास्ट नंबर पाच नंबर आखणी करतो आम्ही दोघी.
संपदा कला केंद्र कारखान्यामध्ये सध्या दिवस रात्र काम सुरू आहे. गणेश भक्तांनी आपल्याला हव्या लागलेल्या मूर्तींची आगाऊ नोंदणी कारखानदारांकडे केलेली आहे. सात सप्टेंबरपासून गणेश उत्सव सुरू होणार आहे. मागील तीन महिन्यांपासून कारखान्यांमध्ये गणपती मूर्ती तयार करण्याचं काम सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये कारखान्यांमध्ये कच्च्या मूर्तींना रंगकाम करण्याचं काम आता हाती घेण्यात आलंय.
फिनिशिंग देणं हे असं छोटं मोठं. परत चायना मारून घासणं, परत त्याला व्हाईट करणं, बॉडी कलर करणं, पॅच कलर करणं, त्याच्यानंतर मग फायनल शेडिंगला जातो. ना आता ह्याला मी व्हाईट करतो आहे. ह्याच्या व्हाईट झालं की याला पॉलिश होणार, पॉलिश झालं की परत एकदा व्हाईट येणार, व्हाईट झालं की बॉडी कलर येणार, बॉडी कलर झालं की मग क कपडे कलर होणार. पहिला त्याला चेक करतो, काय तिला हे आहे, म्हणजे होल आहे कुठे, काय आहे, कुठे भरायचं आहे, ते पहिले चेक करतो. त्याच्यानंतर मग घेतो बॉडी आपलं व्हाईट करायला.
गणपती उत्सवाला एक महिना शिल्लक राहिल्यानं वेळेमध्ये काम पूर्ण करण्याचं आव्हान कारखानदारांसमोर आहे. संपदा कलाकेंद्र कारखान्यामध्ये देखील मूर्ती साकारण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. कोकण कट्टा न्यूज, गुहागर, रत्नागिरी.